नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे अखेरची पार्टी भाग दुसरा. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. लेखक आहेत कुमार. भाग पहिल्यामध्ये आपण पाहिलं होतं की सुजित डोके खाजवत त्यांच्या वडिलांना विचारतो, म्हणजे मला समजले नाही. तसे मिस्टर करमकर म्हणजेच सुजितचे वडील त्याला त्यांची युक्ती सांगतात. युक्ती सांगितली आणि ती ऐकून सुजितच्या चेहऱ्यावर एक मोठे हसू पसरले. काय होते त्यांची युक्ती? सुजित बड्या बापाचा बिघडलेला मुलगा होता, पण आता तर त्याच्या वडिलांनीसुद्धा त्याला साथ दिली. नक्की काय होते त्यांच्या युक्तीत आणि त्यांच्या डोक्यात काय शिजले आहे ते आता आपण पाहणार आहोत दुसऱ्या भागात. तर आता पाहूया पुढे. या सर्व घटनेला आता बरेच दिवस उलटून गेले होते. सुजितमध्ये त्या दिवसानंतर बराच बदल दिसून आला होता. जो सुजित कॉलेजमध्ये फक्त वेळ घालवायला, मजामस्ती करण्यासाठी येत होता, तो आता तासाला बसू लागला होता. अभ्यासही करू लागला होता. सर्व शिक्षक आणि सहपाठीसोबत चांगले आणि प्रेमाने तो बोलू लागला होता. त्याच्यामध्ये असा अचानक झालेला बदल पाहून सर्वांसोबत अर्चनासुद्धा बुचकळ्यात पडली होती. त्या दिवशी कॉलेज संपल्यावर अर्चना आपल्या घरी निघाली होती. तसे तिला मागून कोणीतरी आवाज दिला. तो आवाज अर्चनाला थोडा ओळखीचा वाटत होता. तिने मागे वळून पाहिले तर तिला सुजित पळत तिच्या दिशेने येताना दिसला. हा माझ्या दिशेने असा का पळत येतो आहे? नक्कीच याला काहीतरी करायचे असेल. हा मला इजा तर पोहोचवणार नाही ना? मनात विचार करून अर्चना पुन्हा चालू लागली. तो जवळ येतो आहे असे पाहून ती धावू लागली, पण सुजितने तिला गाठले आणि तो तिच्या पुढ्यात उभा राहिला. हे बघ सुजित, मुकाट्याने माझी वाट सोड, नाहीतर मी ओरडेन, कापऱ्या आवाजात अर्चना म्हणाली. ए, तू वेडी आहेस का? मला तुझी मदत हवी आहे म्हणून मी तुला आवाज देत होतो. तुझे पण बरोबर आहे, कारण माझी कृत्य अशी आहेत की कोणीसुद्धा माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, मान खाली घालून सुजित म्हणाला. त्याचा तो पडलेला आणि उदास आवाज ऐकून तिने त्याला विचारले, तुला माझी काय मदत हवी आहे? ते मला ना एक दोन विषय आहेत ते समजून घेताना जरा त्रास होतो आहे. क्लास मी लावू शकत नाही, म्हणून तू कॉलेजनंतर फक्त अर्धा तास माझ्यासाठी काढून ते शिकवले तर बरं होईल. सुजित एका दमात सर्व बोलून गेला. क्लास लावू शकत नाही म्हणजे? तुझे बाबा तर श्रीमंत आहेत, मग काय झाले? अर्चनाने जरा चौकसपणे विचारले. त्यावर सुजित थोडे हसला आणि म्हणाला, त्या दिवशी दळवी सरांच्या केबिनमध्ये जे काही झाले त्यामुळे बाबा माझ्यावर चिडले. त्यांनी मला घरातून बाहेर काढले आणि सांगितले की जोपर्यंत चांगले मार्क घेऊन पास होत नाहीस तोपर्यंत त्यांना तोंड दाखवू नकोस. मला एक घर भाड्याने दिले आहे जिकडे मी एकटा राहतो आणि खर्चाला फक्त 2000 महिना, ज्यामध्ये माझे जेवण आणि कॉलेजचा बाकी खर्च काढायचा आहे.
तू पाहिले की नाही माहीत नाही, पण मी आता बसने ये जा करतो. माझ्याकडे माझी गाडीसुद्धा नाही. बोलताना सुजितच्या डोळ्यात पाणी आले होते. त्याची कथा ऐकून अर्चनाला वाईट वाटले आणि तिने त्याला शिकवणीसाठी होकार दिला. तिच्या मनात त्याच्याबद्दल दया तयार झाली होती. हळूहळू सुजित आणि अर्चनाचे शिकवणी अर्ध्या तासावरून तासावर आले होते. दिवस भरभर जात होते. दयेची जागा आता प्रेमाने घेतली होती. अर्चना आता सुजितच्या प्रेमात पडली होती आणि सुजितलासुद्धा ती आवडू लागली होती. कॉलेजनंतर त्याची शिकवणी आणि त्यानंतरच्या त्यांच्या गप्पा रंगत होत्या. एक दोन वेळा ती त्याच्या भाड्याने घेतलेल्या घरीसुद्धा जाऊन आली होती. हे सर्व पाहून तिला खात्री पडली होती की सुजित जे काही बोलतो आहे ते खरं आहे. कॉलेजमध्ये सुजितचे नाव आता चांगल्या मुलांमध्ये येऊ लागले. अशात एक घटना कॉलेजमध्ये घडली. कॉलेजच्या परीक्षकांचे वेळापत्रक जाहीर झाले आणि 8च दिवसात दळवी सरांना अटक झाली. कॉलेजच्या प्रश्नपत्रिका त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षाआधी पैसे देऊन वाटल्या असा आरोप त्यांच्यावर लागला होता. पण यावेळी मिस्टर करमकर मध्ये पडले आणि त्यांनी केस होऊ नये असे सांगितले. त्यांनी कॉलेजचे नाव खराब झाले असते. त्या बदल्यात दळवी यांना त्यांचा पदाचा राजीनामा मागितला गेला. अर्चनाला माहीत होते हे खरे नाही, पण तिच्याकडे सुद्धा पुरावा नसल्याने ती काही करू शकत नव्हती. इकडे परीक्षा झाली आणि त्यामध्ये सुजित चांगल्या मार्काने पास झाला. वर्ष संपत आले होते आणि वर्षाच्या शेवटी सुजितला पार्टीचे 2 पास मिळाले. अर्चू, मी काय म्हणतो, या 31stला तू फ्री आहेस का? सुजितने आपल्या हातात अर्चनाचा हात घेत विचारले. मी काय सर्व 31stला फ्रीच असते, पण तू का असे विचारले? अर्चनाने आश्चर्याने विचारले. त्याचे काय आहे ना, माझ्याकडे एका पार्टीचे 2 पास आले आहेत, तर मी विचार करत होतो की तू आणि मी आपण दोघे जाऊ. सुजित तिच्या बोटांशी चाळा करत म्हणाला. त्याचे वाक्य ऐकून तिने आपला हात त्याच्या हातातून मागे खेचला आणि म्हणाली, नाही बाबा, पार्टी आणि मी शक्य नाही. आणि घरी काय सांगू, ते सोडणार नाही मला. शिवाय तसल्या पार्टीमध्ये दारू वगैरे पण असते. असं काय करतेस गं, माझ्यासाठी एवढे नाही करणार का? आणि घरी सांग ना कॉलेजच्या मैत्रिणीकडे पार्टीला जाणार आहे म्हणून. ती पार्टी तिच्या घरी तिच्या फॅमिलीसोबत आहे. राहता राहिले दारूचे तर तुला कोणी सांगत नाही घे म्हणून. मी पण नाही घेणार, पण प्लीज नाही म्हणू नकोस ना. सुजित काकुळतीला येत म्हणाला. हे बघ सुजित, मी घरी बोलून पाहते काय म्हणतात. जर त्यांनी होकार दिला तर नक्की येईन माझ्या राजा. बोलून तिने त्याला मिठी मारली. अर्चनाने कसेतरी करून घरातून परवानगी मिळवली. तिला त्या रात्रीसाठी काही चांगले कपडे, डोळ्याला लेन्स आणि मेकअपचे सामान घेतले. त्या रात्री साधारण 8च्या सुमारास ती सुजितच्या घरी आली. तिकडे तिने कपडे बदलले आणि मेकअप केला. नेहमीची काकू अर्चना आता सुंदर दिसू लागली होती. तिने दरवाजा उघडला तसे सुजित तिला पाहतच राहिला. असे काय पाहतोस माझ्याकडे? अर्चनाने लाजून खाली पाहत म्हणाली.
अर्चू, काय सुंदर दिसतेस तू. खरंच एखादी अप्सरा स्वर्गातून खाली यावी असे मला वाटत आहे आता. बोलून तो तिचे चुंबन घेण्यासाठी तिच्याजवळ गेला तसे तिने आपले डोळे बंद केले. त्याने आपले ओठ तिच्या ओठांवर टेकवले. काही काळ ते एकमेकांमध्ये गुंतून राहिले. तसे सुजितचा फोन वाजला आणि ते भानावर आले. हो, निघालो. गाडी सोडली की गेटजवळ येतो. हो, उद्या नक्की परत करतो गाडी. सुजित फोनवर बोलत होता आणि अर्चना टचअप करून त्याच्यासोबत निघाली. गाडीमध्ये इंग्लिश रोमॅन्टिक गाणी सुरू होती. सुजित तिला घेऊन एका मैदानात उभारलेल्या पार्टीमध्ये आला. रोषणाई, मोठ्याने वाजणारी गाणी, त्यावर थिरकणारी तरुणाई. अर्चनासाठी हे सर्व नवीन होते, कारण लहानपणापासून तिने पार्टी म्हणजे घरातील समारंभ हेच पाहिले होते. अर्चना आणि सुजित दोघे आता गर्दीमध्ये सामील झाले आणि नाचू लागले. सुजितला नाचायची सवय होती, त्यामुळे तो सहज वावरत होता. पण अर्चना हे सर्व नवीन होती. ती नाचताना बिचकत होती. सुजितच्या आग्रहाखातर तिने शॉर्ट स्कर्ट घातला होता, पण ती त्यात सहजपणे वावरू शकत नव्हती. सुजितने तिला आणि स्वतःला एक कोल्ड्रिंक घेतले आणि थिरकत ते दोघेही नाचू लागले. हळूहळू तिच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. तिला आजूबाजूचे सर्व फिरू लागले होते. हळूहळू ती बेधुंद होऊन नाचू लागली तसे सुजितला समजले की त्याने जो प्लान केला होता तो पूर्ण होतो आहे. त्याने अजून 2 ग्लास त्याच कोल्ड्रिंकची, ज्यामध्ये त्याने दारू मिसळली होती, ती अर्चनाला पाजली. अर्चना सुजितवर विश्वास ठेवून घरी खोटे सांगून इथपर्यंत आली होती, पण सुजितने तिला धोका दिला होता. अचानक गर्दीमधून त्याचे 3 मित्र समोर आले. त्यांनी अर्चनाला धरून गर्दीतून बाहेर घेऊन गेले. गर्दीमध्ये कोणाचे त्याच्यावर लक्ष नव्हते. त्यांनी अर्चनाला गाडीमध्ये घातले आणि गाडी सुरू केली. सुजितचा मित्र गाडी चालवत होता. त्याच्या बाजूला त्याचा अजून एक मित्र बसला होता, तर सुजित अर्चनाला घेऊन अजून एक मित्र सोबत बसला होता. यार सुजित, ही तर एकदम भारी दिसते रे. कॉलेजमध्ये अगदी काकूबाई बनून येते आणि आता बघ सालीचा फिगर पण किती मस्त आहे बघ. एक जण म्हणाला. ए हरामखोर, तिच्यावर वाईट नजर ठेवू नकोस साल्या. तिला पटवायला मी काय नाही केले. अभ्यास केला, त्या बोरिंग तासाला बसलो, प्रेमाचे नाटक केले, पण काही बोला, साली चिवट अजिबात हात लावू देत नव्हती. सुजित धुंदीमध्ये असलेल्या अर्चनाच्या शरीरावर हात फिरवत म्हणाला. अरे मग आता कर ना तुला हवे ते, नाहीतर आपला प्लान तोच होता नाही का? दुसरा एक जण हसत म्हणाला. अर्चनाला इकडे नक्की काय सुरू आहे याची जरासुद्धा कल्पना नव्हती. ती दारूच्या अंमलाखाली धुंद होती. तिला कसलीच शुद्ध नव्हती. त्याने सुजितच्या फार्म हाऊसकडे जाणारा रस्ता निवडला होता, पण तिथपर्यंत पोहोचेपर्यंत जर अर्चना शुद्धीवर आली तर म्हणून सुजितने अजून एक प्लॅन केला. गाडी इकडेच जरा झाडी पाहून थांबवा, सुजित म्हणाला. इकडे का रे, फार्म हाऊसवर जायचे होते ना? एकाने विचारले. नाही नको, तिला शुद्धी आली तर अडचण होईल. जे काय करायचे आहे ते इकडे करू, सुजित म्हणाला. तसे ते तिघे पण हसले आणि गाडी दुतर्फा असलेल्या झाडीमध्ये जागा पाहून थांबवली. त्यांना माहीत होते या रस्त्यावर एवढ्या रात्रीचं कोणी येणार नाही. शिवाय अर्चना नशेमध्ये आहे, त्यामुळे ती ओरडू शकणार नाही ना प्रतिकार करू शकणार.
सुजित, जरा लवकर उरक, आम्हाला पण करायचे आहे, विसरू नकोस, त्यातील एकजण म्हणाला आणि हसून ते तिघे गाडीमधून बाहेर आले आणि दरवाजा बंद झाला. त्या बंद दरवाजामागे अर्चनाच्या अब्रूचे लक्तरे काढली जात होती. तिच्यामध्ये एवढी पण शुद्ध नव्हती की आपले डोळे उघडून पाहिलं. तिच्या अंगावर एक वजन तिला जाणवत होतं, पण शरीराला धक्के जाणवत होते. अथक प्रयत्न करून ते डोळे उघडून पाहत होती तेव्हा तिला समोर एक नवा चेहरा दिसत होता. तिच्या शरीराची होणारी प्रतारणा ती पाहत होती, पण ती काहीच करू शकत नव्हती. शेवटचा मित्र गाडीमधून आपले कपडे सावरत बाहेर पडला. काय रे, आली का मज्जा? सुजितने सिगारेटचा धूर आपल्या तोंडावाटे बाहेर सोडवत विचारले. मज्जा? अरे अशी मज्जा आली काय सांगू, सर्व कसे अगदी परफेक्ट होते, तो मित्र आपल्या हाताने अश्लील इशारा करत म्हणाला. जा आता तिला कपडे घाला आणि मग तिला फार्म हाऊसवर घेऊन जातो. माझ्यासोबत पंगा घेतला की काय होतं ते 4-5 दिवसांनी तिला सांगतो, तिच्यासोबत नक्की काय झाले ते, सुजित म्हणाला. त्याच्या दोन मित्रांनी गाडीचा दरवाजा उघडला. अर्चनाचे नग्न शरीर त्याच्यासमोर होते. तिला त्या चौघांनी कुस्करून फेकून दिले. ते तिचे कपडे घालायला गेले तसे त्यांना जाणवले की अर्चनाचा तर श्वासच बंद झाला आहे. घाबरून त्याने सुजितला त्याबद्दल सांगितले. ते ऐकताच सुजितच्या पायाखालची जमीन सरकली आणि तो धावत गाडीजवळ आला, पण त्याला सुद्धा अर्चनाचे श्वास सुरू नसल्याचे जाणवले. एकदम चार जणांनी केलेल्या पाशवी कृत्याला अर्चनाचे शरीर झेलू शकले नव्हते आणि तिचा प्राण निघून गेला होता. सुजित आता पुन्हा जुन्या आठवणीमधून भानावर आला होता. त्याच्यासमोर आत्ता जी अर्चना उभी होती ती खरी नसून तिचे प्रेत होते हे समजायला त्याला वेळ लागला होता. त्याच्यासमोर आता अर्चना आणि कियारा दोघी उभ्या होत्या आणि त्याच्याकडे रागाने पाहत होत्या. सुजू, तुम्हाला जरा तरी कल्पना आहे का माझ्यानंतर माझ्या आईवडिलांवर काय प्रसंग आला असेल? तू तुझ्या बदल्यासाठी माझ्यावर अत्याचार करून माझा खून केला. त्यानंतर मला असेच रस्त्याच्या कडेला फेकून दिले. मी मेले होते, पण त्या देवाला काहीतरी वेगळे मान्य होते. मी मेले खरी, पण या प्रेतयोनीमध्ये अडकून पडले आणि आता मला तोपर्यंत सुटका नाही जोपर्यंत मी माझा बदला घेत नाही. तुझ्या त्या तीन मित्रांना कधीच पोहोचवले आणि आता ते तुझी वाट पाहत आहेत, अर्चना आपल्या भसाड्या आवाजात म्हणाली. म्हणजे तिघांचे अपघात तू घडवले? कापऱ्या आवाजात सुजितने विचारले. हो, मी घडवले आणि यामध्ये मला मदत केली माझ्या या मामाच्या मुलीने. कारण माझी अशी कोणती मैत्रीण नव्हती जिच्यासोबत मी तुझ्याबद्दल सर्व गोष्टी सांगू शकेन. फक्त एक कियारा होती जी लहानपणापासून माझी एकमेव बहीण आणि मैत्रीण होती.
अर्चना आपल्या भसाड्या आवाजात म्हणाली. सुजित, मला तुझ्यावर पहिली शंका तेव्हाच आली जेव्हा तू चांगले वागू लागला आणि शिकवणीसाठी अर्चनाकडे आला होता. तेव्हाच मी अर्चनाला सावध केले होते, पण तिने लक्ष दिले नाही. ज्या दिवशी तू पार्टीचे निमंत्रण अर्चूला दिले होते तेव्हा पण मला तुझ्या उद्देशाबद्दल शंका आली होती आणि मी अर्चूला तुझ्यासोबत न जाण्याचा सल्लासुद्धा दिला होता, पण ती नाही ऐकली आणि मग थेट ती गायबच झाली अशी बातमी आली आणि माझी शंका खरी ठरली. मला माहीत होते तिला तू गायब केले आणि खून केला आणि हे खरे ठरले जेव्हा त्या रात्री तिचा खून झाला तेव्हा अर्चू माझ्या घरी आली आणि तिने तुमची कृष्णकृत्य मला सांगितली. मी तिला पोलीसमध्ये जाऊन तक्रार करते असे म्हणाले, पण तिने नकार दिला. तिला मिठी मारायला मी हात पुढे केला तर तिच्या शरीरातून हात आरपार गेला. असे जाणवत होते की मी हवेत हात फिरवते आहे. तिच्या शरीराला माझा हात स्पर्श करत नव्हता. तिची अशी अवस्था पाहून मी आणि ती आम्ही दोघी खूप रडलो आणि मग ठरवले तिच्यासोबत ज्यांनी असे केले त्यांना जगण्याचा काही अधिकार नाही. अर्चनाचे शरीर पोलिसांना मिळाले. तिच्यावर बलात्कार झाला हे सिद्धसुद्धा झाले, पण तो कोणी केला हे शोधण्यास पोलीस असमर्थ ठरले किंवा तुझ्या बाबांनी त्याचे तोंड पैसे चारून बंद केले होते. तसे पण पोलिसावर आमचा भरोसा नव्हता आणि तुम्हाला तुमच्या कर्माची शिक्षा अर्चूला द्यायची होती. तुझ्या आधी तुझ्या त्या तीन मित्रांना संपवले आणि आता तू आपल्या मृत्यूला तयार राहा. कियारा खुनशी हसून म्हणाली. मला माफ करा, माझी चुकी झाली. अर्चू, तू माझ्यावर प्रेम करतेस ना, मला मारू नको. मी स्वतः पोलीस स्टेशनवर जाऊन कबूल करतो की तुझ्यावर अतिप्रसंग केला आणि खून केला, पण मला मारू नकोस. रडवेला चेहरा करून घाबरत सुजित बोलत होता आणि त्या दोघी त्याच्याकडे पाहून हसत होत्या. आता माफी मागून काय उपयोग रे, आता वेळ निघून गेली आहे, कियारा हसून म्हणाली आणि तिने अर्चनाकडे पाहिले तसे अर्चनाने होकारात मान हलवली. म्हणजे तुम्ही आता माझ्यासोबत काय करणार? कापऱ्या आणि घाबरल्या आवाजात सुजितने त्या दोघींकडे पाहत विचारले. सुजू डार्लिंग, तू अजिबात काळजी करू नकोस, तुला जास्त त्रास होणार नाही, असे मरण मी तुला देणार आहे, आपल्या भसाड्या आवाजात अर्चना म्हणाली आणि झटक्यात ती सुजितच्या समोर येऊन उभी राहिली. तिचे सडलेले तोंड अचानक असे समोर आलेले पाहून सुजित घाबरून दोन पावले मागे सरकला. काय झाले? आता मी सुंदर नाही दिसत का? आता माझी फिगर छान नाही वाटत का? आता तुला माझा उपभोग नाही घ्यायचा का? खूप प्रेम केले होते तुझ्यावर, मनापासून जीव लावला होता तुला, पण तू तुझी खरी लायकी दाखवलीस, अर्चना चिडून म्हणाली आणि तिने सुजितचा हात आपल्या हातात घेतला.
तुम्हाला आमच्यासारख्या मुली म्हणजे खेळणे वाटतात. आधी प्रेमाचे नाटक करायचे, त्यांचा विश्वास संपादन करायचा आणि मग त्यांच्यासोबत झोपण्यासाठी तयार करायचे आणि एकदा नाही तयार झाली तर तिला सोडून द्यायची, धमकी द्यायची किंवा प्रेम नाही करत का, आपण लग्न करणार आहोत असे काहीबाही सांगून तयार करायचे आणि आपला स्वार्थ साधून घ्यायचा. नंतर जेव्हा लग्नासाठी ती मागे लागते तेव्हा हात वर करायचे. तुमच्यासारख्यांचे हात ना असे तोडून टाकले पाहिजे. असं बोलून अर्चनाने सुजितचे दोन्ही हात खांद्यापासून मोडले. एक आर्त किंकाळी त्या वातावरणात घुमली. अर्चना, मला माफ कर, माझी चुकी झाली, खरंच मला माफ कर, सुजित विव्हळत आणि रडत म्हणत होता. अरे रडू नकोस. याच डोळ्यांनी तुम्ही मुलींकडे पाहत त्यांचे शरीर बघता आणि मग तुमच्यामधील लिंगपिसाट जागा होतो आणि मग तुम्ही त्यांना आपल्या जाळ्यात ओढता. हे डोळे पण तेवढेच जबाबदार आहेत या सर्वाला. असे बोलून तिने सुजितचे दोन्ही डोळे आपल्या सडलेल्या बोटांनी फोडून टाकले. सुजित आता अजून जोरात ओरडला. त्याला होणाऱ्या वेदना सहन होत नव्हत्या. पण त्या रस्त्यावर एक सुजितचे फार्म हाऊस सोडले तर बाकी काही नव्हते आणि आजूबाजूला फक्त झाडी पसरली होती. त्याचा आवाज ऐकायला तसे पण तिकडे कोणीही नव्हते. अर्चना, मारून टाक एकदाची, मारून टाक मला, पण ह्या असह्य वेदना देऊ नकोस, सुजित हतबल होऊन विव्हळत म्हणाला. सुजित, तुला मरण तर येणार आहे, पण अजून तुला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. कारण माझा खून करून तू या पायाने पळून गेला होतास. मुलीवर रेप करून ती जिवंत आहे की मेली हे न पाहता तिला तिकडे तसेच टाकून पळून जाणारे तुमच्यासारखे अजून या समाजात आहेत आणि त्यांच्यासाठी हे करणे गरजेचे आहे. असे बोलून अर्चनाने सुजितचे दोन्ही पायही मोडून टाकले. सुजित जोरात ओरडला. आता त्याला फक्त मरण हवे होते आणि त्याची भीक तो अर्चनाकडे मागत होता. त्याला माहीत होते अर्चना अशी पण त्याला जिवंत सोडणार नव्हती. अर्चना, मारून टाक मला, मी तुझा गुन्हेगार आहे, संपवून टाक मला, रडत ओरडत सुजित म्हणाला. तू माझा गुन्हेगार तर आहेच, कारण तुझ्या गलिच्छ डोक्यात हा प्लॅन तयार झाला आणि तू मला अंमलात आणायला मला धोका दिलास, माझ्यासोबत प्रेमाचे नाटक केले. तुझ्या मित्रांना तर मी एकत्र अपघातात मरण दिले, पण तुला असे तडफडून मला मारायचे होते आणि म्हणून मी आजचा दिवस निवडला, कारण बरोबर एक वर्षापूर्वी तू माझे आयुष्य बर्बाद केले होते आणि तुझ्यामुळे मी या अवस्थेमध्ये आहे. असे बोलून अर्चनाने आपले दोन्ही हात जोराने सुजितच्या डोक्यावर आपटले. तसे त्याची कवटी फुटली आणि डोक्याचा चेंदामेंदा झाला आणि सुजितचा जीव गेला.
कियारा हे सर्व पाहून किळस येत होती, पण त्याने जे अर्चनासोबत केले ते जास्त भयानक होते. त्याचे मृत शरीर आता तिकडेच पडून होते. अर्चनाने एकदा त्याच्या त्या मृत शरीराकडे पाहिले आणि स्मित करून ती कियाराजवळ आली. कियारा, मला माफ कर, पण मी तुझे म्हणणे ऐकले नाही. आज माझा बदला पूर्ण झाला आणि मी मुक्त होत आहे. आईबाबांची काळजी घे. येते मी. बोलून अर्चना हवेमध्ये विरू लागली. कियाराचे डोळे पाण्याने भरू लागले होते. तसे आकाशात आतिषबाजी होऊ लागली होती. नवीन वर्षाची सुरुवात झाली होती. कियाराने गाडीमधून सुजितचा फोन बाहेर काढून पोलिसांना त्याच्या मृत्यूची खबर दिली आणि तो फोन तिकडे फेकून ती निघून गेली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. त्यांनी सुजितचे छिन्नविच्छिन्न प्रेत हस्तगत केले, पण त्याचा खून कसा आणि कोणी केला हे सत्य अजून समजले नाही. सुजितला शेवटी त्या पार्टीमध्ये पाहिले गेले होते तेव्हा तो एका मुलीसोबत निघाला होता. ज्यांनी त्या मुलीला पाहिले त्यांच्या सांगण्यावरून तिचे चित्र तयार केले गेले, पण ते चित्र पाहून पोलीससुद्धा चक्रावून गेले होते, कारण ते चित्र अर्चनाचे होते, जिचे प्रेत एक वर्षांपूर्वी तिकडेच मिळाले होते जिकडे आता सुजितचे मिळाले होते. पोलीस अजून या खुनाचा तपास लावू शकले नाही. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनल आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.